नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकतंच भारताने पाकिस्तानविरुद्ध Operation Sindoor पार पाडलेला आहे आणि पाकिस्तानमधले जे 9 टेररिस्ट स्पॉट होते की जिथं दहशतवाद्यांचं वास्तव्य होतं, तर ते 9 टेररिस्ट स्पॉट पाकिस्तानमधले उडवलेले आहेत, अक्षरशः ते नेस्तनाबूत केलेले आहेत. आता हे Operation Sindoor चालू असताना पाकिस्तान अक्षरशः प्रेग्नंट राहिला आहे, म्हणजे शब्दाचा अर्थ नका घेऊ. आणि बलुचिस्तानचा जन्म कधीही होऊ शकतो. बलुचिस्तानमधली परिस्थिती नक्की काय आहे त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आता हे भारताने Operation Sindoorद्वारे पाकिस्तानशी संघर्ष सुरू केल्यानंतर बलुचिस्तानची स्वतंत्र चळवळ ही अतिशय तुम्हाला तीव्र झाल्याची दिसते. याच पाकिस्तानमधल्या बलूच प्रांतातील जनतेची बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून चर्चेत आहे आणि ती मागणी अगदी 1948पासून म्हणजे फाळणीपासून ही मागणी सातत्याने समोर येते. म्हणजे 1948मध्ये पाकिस्तानात जबरदस्तीनं विलीन झाल्यापासून बलूच जनता असंतुष्ट आहे आणि ही असंतुष्ट असल्यानं स्वतंत्र चळवळ, बलुचिस्तानची स्वतंत्र चळवळ तुम्हाला निर्माण झाल्याचं दिसतंय. सर्वप्रथम आपण पाकिस्तानच्या भौगोलिक मॅप थोडासा चर्चा करू आणि मग आपण बलुचिस्तानबद्दल माहिती पाहूया. जर का तुम्ही पाकिस्तानचा मॅप पाहिला, हा आपला भारत आहे आणि भारताला लागून पाकिस्तान आहे. ओके, जर का तुम्ही सिंधू जल कराराचा लेक्चर तुम्ही पाहिलं नसेल तर ते लेक्चर पहा, नक्की तुम्हाला कळेल. भारतातल्या ज्या 6 नद्या आहेत, सिंधू आणि तिच्या उपनद्या 5, तर या तुम्हाला पंजाब प्रांतातून इकडे येत आहेत, मग त्या सिंध प्रांतात आणि मग अरबी समुद्राला मिळत आहेत. ओके, आता इथं आहे पंजाब, इथं आहे खैबर पख्तूनख्वा, इथं आहे सिंध आणि इथं आहे बलुचिस्तान. तर पाकिस्तान 4 भौगोलिक विभागात विभागला गेलेला देश आहे, बरोबर. त्याच्यातले 2 म्हणजे 3 भौगोलिक विभाग जे आहेत, उदाहरणार्थ पंजाब, सिंध आणि खैबर पख्तूनख्वा, हे 3 भौगोलिक विभाग भारताला म्हणजे आपल्या देशाला लागून आहेत आणि आपण त्याच्याबरोबर बॉर्डर शेअर करतोय, बरोबर. आणि हा बलुचिस्तान जो आहे तर हा भौगोलिक विभाग एका बाजूला अफगाणिस्तान आहे, एका बाजूला इराण आहे आणि खाली अरेबियन सी किंवा अरबी समुद्र आहे. तर असा हा पाकिस्तानमधला एक महत्त्वाचा भौगोलिक प्रदेश म्हणजे बलुचिस्तान. या बलुचिस्तानची राजधानी आहे क्वेट्टा. अजून एकदा क्वेट्टा चर्चेत होतं. खैबर पख्तूनख्वामधून पेशावरमधून क्वेट्टा येथे एक जाफर एक्सप्रेस निघाली होती आणि या जाफर एक्सप्रेस जे आहे तर या बलुचिस्तानमधल्या बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने ती हायजॅक केली होती, ते आपण नंतर पाहूयाच. ह्या बलुचिस्तानबद्दल जर का पाहायचं झालं तर बलुचिस्तानच्या मागणीसाठी म्हणजे स्वतंत्र बलुचिस्तानच्या मागणीसाठी एक सशस्त्र संघर्ष उभा राहिला आहे. अगदी 1948पासून आत्तापर्यंत 5 मोठे उठाव जे झालेले आहेत ते बलुचिस्तानमध्ये झालेले आहेत.
बलुचिस्तान जो आहे तर क्षेत्रफळानुसार पाकिस्तानचा सर्वात मोठा प्रांत आहे. म्हणजे पाकिस्तानच्या क्षेत्रफळाचा 46% भाग बलुचिस्ताननं व्यापला आहे. लोकसंख्या सर्वात कमी आहे, फक्त पाकिस्तानची 6% लोकसंख्या जी आहे तर ती बलुचिस्तानमध्ये राहते. परंतु गॅस असेल, तेल असेल, सोने, तांबे याने हा जो प्रांत आहे किंवा हा जो भौगोलिक भाग आहे तर तो अतिशय समृद्ध भाग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे तर तो बलुचिस्तानच्या ग्वादार बंदराला चीनच्या शिंजियांग प्रांतातील कासगरशी जोडतो. आणि इथं जे तुमचं ग्वादार पोर्ट आहे ना, की ज्याच्यामध्ये चायना डेव्हलप करते, चायना इन्व्हेस्ट करते, तर ते ग्वादार पोर्ट इथं आहे. आणि इथून हा चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर सुरू होतोय आणि मग पुढे जाऊन हा कॉरिडॉर चीनमधल्या शिंजियांग प्रांतातील कसगारला जोडला जातोय. त्या दृष्टीनं सुद्धा बलुचिस्तान महत्त्वाचं आहे. 2024मध्ये या बलुचिस्तानची लोकसंख्या होती 1.3 कोटी. ओके, आणि ही पाकिस्तानच्या 6% एवढी आहे. नैसर्गिक संपत्तीचा विचार केला तर नैसर्गिक वायूचे 36% साठे, खनिज, तांबे, सोने एवढे या बलुचिस्तानमध्ये आहे. दरडोई उत्पन्न जर का बलुचिस्तानचं पाहिलं तर हे पाकिस्तानच्या दरडोई उत्पन्नाच्या खूपच कमी आहे. या बलुचिस्तानचा भूप्रदेश जर का तुम्ही पाहिला तर वाळवंट आणि डोंगराळ भूप्रदेश आहे. बलुचिस्तानचा शिक्षणाचा दर जर का पाहिला, पाकिस्तानातला सर्वात कमी शिक्षण दर आहे, बलुचिस्तानमधला 46% एवढा शिक्षणाचा दर आहे. याशिवाय पाकिस्तानचा 46% भाग जो आहे तर तो बलुचिस्ताननं व्यापलेला आपल्याला दिसून या ठिकाणी येते. आता बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची चळवळ जी आहे तर ती कधी सुरू झाली ते पहा. तुम्हाला माहितीच असेल, ही बलूच जमात जी आहे तर ही 3 ते 4 देशात विभागलेली आहे. बघा, बलुचिस्तानमध्ये, पाकिस्तानच्या बलुचिस्तानमध्ये आहे, याशिवाय इराणमध्ये आहे आणि अफगाणिस्तानमध्ये आहे. जे मी तुम्हाला सुरुवातीला नाव सांगितलं होतं बलूच लिबरेशन आर्मी किंवा बलुचिस्तान लिबरेशन आर्मी BLA असं म्हटलं जातं. 2000मध्ये याची स्थापना झाली आणि 2011पासून ॲक्टिव्ह झाली. याचं जे मुख्यालय आहे तर याचं मुख्यालय आजही म्हणतात अफगाणिस्तानमधल्या कंधार येत आहे, परंतु ते माहीत नाही आहे 2011पर्यंत तर त्याचं मुख्यालय तिथं होतं. आता या बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याच्या चळवळीची सुरुवात कधी झाली, सगळ्यात मोठा इंटरेस्टिंग पार्ट आहे. बघा, 23 मार्च 1940 रोजी, कधी 1940मध्ये पाकिस्तान ठराव झाला होता आणि धर्मावरती आधारित पाकिस्तान या नव्या राज्याची देशाची निर्मिती करण्याचं ठरलेलं होतं. आणि या ठरावामध्ये बलुचिस्तानचा सहभाग 0% होता. एकही बलूच नेता या ठरावामध्ये सहभागी झाला नव्हता. याचाच अर्थ बलुचिस्तानला धर्मावरती आधारित राष्ट्र अमान्य होतं, त्यांना धर्मावरती आधारित राष्ट्राची मान्यता नको होती. ओके, आणि याच्या मागं जर का तुम्हाला जाऊन थोडंसं पाहायचं असेल तर फाळणीपूर्वी आजचा बलोच म्हणजे कलात, खैरान, लासबेला आणि मकरान हे चार प्रांत बनून किंवा चार प्रांत एकत्र येऊन बलुचिस्तानची निर्मिती आपल्याला झाल्याचं दिसतं. मग 1940चा पाकिस्तान ठराव आणि मग धर्मावर आधारित पाकिस्तानची निर्मितीची पावलं उचलण्यात आली आणि बलुचिस्तानला मात्र धर्मावर आधारित राष्ट्र व्हायचं नव्हतं. ओके, आणि मग पुन्हा काय झालं, फाळणी झाली आणि फाळणीनंतर भारत आणि पाकिस्तान हे दोन नवीन राष्ट्र निर्माण झाली. परंतु फाळणी दरम्यान 227 दिवस बलुचिस्तान हे स्वतंत्र राष्ट्र म्हणून त्यांनी कार्य पाहिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. मग पुन्हा 27 मार्च 1948 रोजी पाकिस्तानच्या काही नेत्यांनी कलात पाकिस्तानचा भाग आहे असं जाहीर केलं आणि त्यावेळेसपासून बलुचिस्तान जो आहे तर तो पाकिस्तानचा भाग बनलेला आहे. आता याच्या स्वातंत्र्याच्या बलुचिस्तानच्या स्वातंत्र्य चळवळीची सुरुवात जो आहे, पहिला उठाव जो आहे तर तो 1948मध्ये प्रिन्स अब्दुल करीम यांच्या नेतृत्वाखाली झाला. त्यानंतर मग 1958ला, 1962मध्ये, पुन्हा 1973मध्ये आणि 2004मध्ये असे जवळजवळ 5 मोठे उठाव जे आहेत तर ते बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी करण्यात आलेले आहेत. या प्रत्येक उठावानंतर सैनिकी कारवाई, हजारो लोकांना अटक होते आणि हजारो लोकांची तिथं हत्याही केली जाते. या उठावाची जर का आपण ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहिली तर 1948मध्ये बलुचिस्तानचा पाकिस्तान समावेश स्थानिक राज्य आणि जनतेचा उठाव विरोध स्वीकारून करण्यात आला. 1972 ते 77च्या दरम्यान दुसरा मोठा उठाव करण्यात आला. पाकिस्तानी लष्कराची कडक कारवाई केली, बऱ्याचशा लोकांना बंदी बनवलं, बऱ्याचशा लोकांची हत्या तिथं झाली आणि मानवी हक्कांचं उल्लंघन व्हायला तिथं आपल्याला सुरुवात झाल्याचं दिसतंय. पुन्हा मग 2003 ते अगदी आजपर्यंत 2025पर्यंत सतत संघर्ष होत आहेत. बलूच लिबरेशन आर्मी BLA आणि अन्य गट जे आहेत तर त्या बलुचिस्तान प्रांतामध्ये सक्रिय झालेले आहेत आणि ते बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची मागणी करतात, आम्हाला वेगळा भाग द्या अशी मागणी करतात. 1947मध्ये ब्रिटिश राजवटीतील भारतातून पाकिस्तानात या बलुचिस्तानचा समावेश झाला होता. स्थानिक बलूच नेत्यांचा विरोध असूनही सैन्याच्या बळावरती बलुचिस्तान जे आहे तर ते पाकिस्तानमध्ये विलीन करण्यात आलं होतं. जर का बाय चान्स पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान विभागित म्हणजे सामील झालं नसतं तर अफगाणिस्तान, इराण आणि बलुचिस्तान हे म्हणजे बलुचिस्तान एक वेगळा देश राहिला असता आणि इथं जे चीन ग्वादार पोर्ट डेव्हलप करते कदाचित ते भारताने डेव्हलप केलं असतं आणि मग मात्र पाकिस्तानची काही खैर नव्हती. ओके, भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचा प्रदेश, कोळसा, नैसर्गिक वायू, खनिज अशा नैसर्गिक संसाधनाने समृद्ध असणारा बलुचिस्तान हा प्रांत आहे. परंतु आजही बलुचिस्तानमध्ये दारिद्र्याचा दर खूप जास्त आहे, मानवी हक्कांचं उल्लंघन खूप मोठ्या प्रमाणात होते. अगदी जो शिक्षणाचा दर जो आहे तर तो पाकिस्तानच्या शिक्षण दरापेक्षा, एज्युकेशन रेटपेक्षा खूपच कमी आहे.
बुगती हे एक तिथले स्थानिक नेते होते. स्वतंत्र बलुचिस्तानच्या मागणीसाठी बलुचिस्तानातील बुगती जमातीचा गट अनेक दशकापासून लढत आहे आणि याच गटाचे प्रमुख होते अकबर बुगती. यांनी अनेक वर्ष या संघर्षाचं नेतृत्वसुद्धा आपल्याला केल्याचं दिसतं. पाकिस्तानी लष्कराने 26 ऑगस्ट 2003 रोजी केलेल्या हल्ल्यात बुगती यांचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर बलुचिस्तानमध्ये मोठा अगडंब उसळलेला होता. आणि 2011मध्ये किंवा 2004मध्ये किंवा 2023मध्ये जे मोठे लढे झाले होते तर त्यांनी त्यावेळेस 21 ऑगस्ट हीच डेट वापरली होती, कारण त्यावेळेला बुगती यांचा खून जो आहे किंवा यांची कत्तल जी आहे तर या बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानच्या आर्मीने केलेली होती. म्हणून तो जो दिवस आहे तर तो या बलुचिस्तानमधल्या BLAने वापरलेला होता. बरोबर येते का लक्षात? आता बलुचिस्तानमध्ये लढणाऱ्या काही महत्त्वाच्या संघटना आहेत, त्याच्यातली पहिली संघटना आहे BLA, Balochistan liberation army. 2000मध्ये ही संघटना स्थापन केली गेली असं म्हणतात. 2011पासून ही सक्रिय झाली. म्हणजे याचं बऱ्याचशा जणांना मुख्यालय कुठं आहे ते माहीत नाही आहे, परंतु असं म्हटलं जातं, इंटरनेटवरती मी सर्च केलं तर अफगाणिस्तानमधल्या कंधार येथे त्याचं मुख्यालय आहे. याच्यानंतर बलुचिस्तान नॅशनल पार्टी BNP ही राजकीय मार्गाने बलूच हक्कांसाठी कार्यरत असणारी एक संघटना आहे. त्याच्यानंतर बलुचिस्तान लिबरेशन फ्रंट BLF सशस्त्र संघर्षात सक्रिय असणारा हा देश आहे आणि आत्ताच एक आर्टिकल प्रकाशित झालं होतं, तुम्ही वाचलंच असेल. बलोच एकजहती कमिटी म्हणजे बलोच एकता कमिटी, याच्या दोन नेता आहेत, डॉक्टर मेहरांग बलोच आणि सामी बलोच. एक 32 वर्षाची डॉक्टर आहे आणि सामी बलोच एक 26 वर्षाची मुलगी आहे. तर या दोन महिला बलुचिस्तानच्या संघर्षासाठी लढत आहेत. बलुचिस्तानमध्ये जे मानवी हक्काची पायमल्ली होती त्याच्यासाठी लढत आहेत. तर 2024मध्ये टाइम मॅगझिन आणि BBCने त्यांना जगभरातील 100 प्रभावशाली महिलांच्या यादीत त्यांचा समावेश केलेला आहे आणि त्यांना बऱ्याच वेळेला अटकही झालेली आहे. इव्हन त्यांना पाकिस्तान एअरपोर्टवरती अडवण्यात सुद्धा आलं होतं ज्यावेळेस त्या या वेगवेगळ्या देशात भाषणं देण्यासाठी जातात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ह्या बलुचिस्तानमधील संघर्षाची कारणं काय आहेत. पहिलं कारण आहे जबरदस्तीने गायब केलेला व्यक्ती आणि बेकायदेशीर हत्यांचा मानवी संघटनाकडून तिथं निषेध केला जातोय. म्हणजेच काय होतंय, ऐतिहासिक दुःख आहे यांचं, म्हणजे काही वेगळ्या देशांना हवा होता परंतु तो मिळाला नाही आहे आणि ती भावना त्यांच्या मनात कुठेतरी खुपते आणि त्या अनुषंगानं हा संघर्ष होतोय. मोठ्या प्रमाणात आर्थिक शोषण होतंय. कसं काय आर्थिक शोषण होतंय बघा, समृद्ध असणारा प्रांत हा बलुचिस्तान आहे, परंतु असं त्यांना वाटलं होतं की चायना जवळजवळ 62 मिलियन अब्ज डॉलर ह्या ग्वादार पोर्टमध्ये डेव्हलप करते म्हणजे इन्व्हेस्ट करते, तरीसुद्धा त्यांना असं वाटलं होतं की आता ग्वादार पोर्ट जर का डेव्हलप होत असेल तर तिथं बलुचिस्तानमधल्या लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळतील, परंतु असं झालं नाही आहे. इथल्या ग्वादार पोर्टच्या डेव्हलपमेंटमध्ये चायनामधले मजूर तिथं काम करतात, चायनामधले लोक तिथं काम करतात, बलुचिस्तानमधल्या लोकांना तिथं काम करता येत नाही किंवा त्यांना दिलं जात नाही. ओके, म्हणजे इतर हे पंजाब आणि सिंध प्रांत समृद्ध प्रांत आहेत आणि इथले लोक इथे येऊन काम करतात, त्याच्यामुळं या लोकांवरती अन्याय अत्याचार झाला आहे अशी त्यांची भावना आहे. मोठ्या प्रमाणात तिथलं आर्थिक शोषण होतं आहे, जे मिनरल्स आहेत किंवा कोळसा आहे तो तिथला उपसून नेला जातोय, परंतु तिथल्या लोकांना त्याचा फायदा मात्र शून्य होतोय. मानवी हक्कांचं उल्लंघन होतंय सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे. आणि या भागाचं सैनिकीकरण झालं आहे, मिलिटरायझेशन झालं आहे, कारण चीनचे सैनिक तिथं ग्वादार पोर्टच्या संरक्षणासाठी काम करतात. याशिवाय पाकिस्तानची खूप सारी आर्मी तिथं आहे, कारण चीन ग्वादार पोर्ट डेव्हलप करते म्हणून. ओके, धार्मिक एक्स्ट्रीम आहे. बलुचिस्तानमधून मोठ्या प्रमाणामध्ये मिलिटंट रिक्रुटमेंट होतीये वेगवेगळ्या धर्माच्या नावाखाली. हे सगळी जे कारणं आहेत तर ती बलुचिस्तानमधील संघर्षाची महत्त्वाची कारणं आहेत. याशिवाय बलूच नेत्यांचा एक आरोप होतोय पाकिस्तान सरकारकडून दडपशाही, लष्करी अत्याचार आणि मिसिंग पर्सन्स, म्हणजे ॲमनेस्टी इंटरनॅशनलने असं जाहीर केलं की जवळजवळ 20,000 लोक बलुचिस्तानमधून गायब झालेत, ते कुठे गेले ते कोणालाच माहीत नाही. तर मिसिंग पर्सन्स अंदाजे 20,000पेक्षा जास्त व्यक्ती बेपत्ता झालेल्या आहेत ॲमनेस्टी इंटरनॅशनल किंवा स्थानिक स्रोत किंवा NGOच्या माध्यमातून. भारतासह काही देशांकडून मानवी हक्कांच्या उल्लंघनावरती आवाज उठवला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा या मानवी हक्काच्या उल्लंघनाबद्दल आवाज वेळोवेळी उठवलेला आहे. युनायटेड नेशन, संयुक्त राष्ट्रसंघासह अन्य संस्थांकडून सुद्धा वेगवेगळे अहवाल प्रकाशित केले जात आहेत आणि ह्याच्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला जातोय. पाकिस्तान बलूच चळवळीला देशविघातक चळवळ असं ठरवतंय. म्हणजे पाकिस्तान सरकार जे आहे आता ते खरं तर प्रेग्नंट आहे आणि कधी ह्या बलुचिस्तानचा जन्म होऊ शकतो, तर ते म्हणतंय की पाकिस्तानमधून वेगळे निघण्याची जी बलुचिस्तानची जी चळवळ आहे तर ती देशाच्या विरोधात आहे, देश विघातक आहे. त्याच्यामुळं पाकिस्तान आर्मी किंवा पोलीस ह्या वेगवेगळ्या संस्था संघटनाचा वापर करून बलुचिस्तानमध्ये खूप मोठे संघर्ष निर्माण करत आहे किंवा तिथल्या लोकांच्या कतली, सर्वे आम कतली केल्या जात आहेत, तिथल्या लोकांना फाशी दिली जाते आणि ही लोकं गायब होत आहेत. म्हणजे बलुचिस्तानमधले जे विद्यार्थी सिंध असतील, पंजाब असेल, ओके, या प्रांतामध्ये शिक्षणासाठी जात आहेत, जर का त्यांनी बलुचिस्तानच्या बाजूने आवाज उठवला तर हे विद्यार्थी गायब होत आहेत आणि नंतर त्यांचे मृत्यूदेह मिळत आहेत. ओके, ही जी परिस्थिती आहे तर ती खूप भयानक आहे. जी लोकं पाकिस्तानच्या इतर प्रांतात जाऊन बलुचिस्तानची स्वातंत्र्याची मागणी करत आहेत किंवा बलुचिस्तानबद्दल जे काही प्रश्न आहेत तर ते तिथं मांडण्याचा प्रयत्न करतात, एकतर त्यांचा खून केला जातो, त्यांना मारलं जाते किंवा ते व्यक्ती जे आहेत तर ते गायब होत आहेत. आत्तापर्यंत 20,000पेक्षा जास्त लोकं जे आहेत तर ती गायब झालेली आहेत. ओके, ते काय लक्षात, म्हणजे बलुचिस्तानमधील जे संघर्षाची कारणं आहेत तर ती पाकिस्तानच्या संघर्षाच्या कारणापेक्षा वेगळी आहेत. आणि बाय चान्स 1971ला जसा आपण पाकिस्तानपासून बांगलादेश वेगळा केला, भारतानं जर का मनात आणलं तर उद्या पाकिस्तानपासून बलुचिस्तान वेगळा होऊ शकतो आणि वेगळ्या देशाची निर्मिती केली जाऊ शकते, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं 1.3 कोटी लोकसंख्या असणारा बलुचिस्तान प्रांत कधीही एक वेगळा देश म्हणून नावारूपाला येऊ शकतो. आणि तिथल्या बऱ्याचशा नेत्यांची मागणीसुद्धा आहे की भारताने बलुचिस्तानमधल्या लोकांना सपोर्ट करावा आणि आम्हाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सुद्धा सहाय्य करावं. नुकतंच एक दोन व्हिडिओ बलुचिस्तानमधल्या प्रांतातले व्हायरल होत आहेत. हे मेहरांग बलोच आणि सामी बलोच यांनी 2-3 दिवसापूर्वी खूप मोठ्या सभा ज्या आहेत तर त्या घेतलेल्या आहेत आणि त्यांना लोकांचा मिळणारा प्रतिसाद तो सुद्धा अफलातून आहे. खूप सारी गर्दी त्या जमान्यात यशस्वी होतात. बाय चान्स जर का उद्या हे म्हणजे 3-4 गट जे आहेत, Balochistan Liberation Army, Balochistan National Party आणि बलुचिस्तान लिबरेशन फ्रंट, हे जर का यांनी एकत्र येऊन काम करण्याचं ठरवलं आणि यांना बाहेरच्या देशाने, उदाहरणार्थ अफगाणिस्तान असेल, इराण असेल किंवा भारत असेल, इतर वेगळ्या देशाने जर का यांना सपोर्ट केला तर बलुचिस्तान हा एक वेगळा देश म्हणून उद्या याची निर्मिती होऊ शकते. ही थोडीशी इंटरेस्टिंग गोष्ट आहे, पाहण्यालायक गोष्ट आहे की काय होऊ शकतं. परंतु भारताच्या दृष्टीनं ग्वादार पोर्ट महत्त्वाचा आहे आणि त्या दृष्टीनं बलुचिस्तान प्रांत हा महत्त्वाचा आहे. उद्या जर का बलुचिस्तान वेगळा देश झाला आणि यांनी सांगितलं चीनमधले जे ग्वादार पोर्ट आहे तर तुम्ही माघारी जावा, तर भारत, कारण इराणमधलं चाबहार पोर्ट आहे तर त्याचं डेव्हलपमेंट भारत करतोय. बाय चान्स बलुचिस्तान वेगळा देश झाला तर भारताच्या दृष्टीनं बलुचिस्तान आणि ग्वादार पोर्ट हे महत्त्वाचं ठरणार आहे, कारण आपल्याला या ग्वादार पोर्टमधून अफगाणिस्तानमध्ये जाता येईल आणि अफगाणिस्तानमधून आपल्याला मध्य आशियाचा जो ॲक्सेस आहे तर तो मिळवता येईल. मध्य आशिया जो आहे तर नॅचरल रिसोर्सेसनी रिच असणारा प्रदेश आहे आणि भारताला नैसर्गिक स्रोतांमधून मिळणाऱ्या ऊर्जेची गरज आहे आणि ती भागवण्यासाठी भारत मध्य आशियावरती अवलंबून आहे. भारताला जर का बलुचिस्तान वेगळा करता आला तर भारत नक्कीच करेल, कारण अफगाणिस्तानबरोबरच आपले संबंध चांगले आहेत. त्याच्यामुळे ग्वादार पोर्टच्या माध्यमातून आपण बलुचिस्तानमधून अफगाणिस्तानमध्ये जाऊ शकतो आणि अफगाणिस्तानमधून आपण मध्य आशियामध्ये जाऊ शकतो. त्याच्यामुळं जिओपॉलिटिक्स जर का आपण पाहिलं तर त्या दृष्टीनं बलुचिस्तान महत्त्वाचा आहे. अशा रीतीनं बलुचिस्तानमधल्या संघर्षाची कारणं, बलुचिस्तानमधल्या स्वातंत्र्याची चळवळ. हां, आता बलुचिस्तानमधल्या स्वातंत्र्याच्या चळवळीबद्दल जर का तुम्हाला जरा थोडंसं अजून इन डिटेलमध्ये जायचं असेल, त्याच्यावर तर आयोग प्रश्न विचारणार नाही आहे. जर का तुमची क्युरिओसिटी असेल, इतिहासाचा तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर वेगवेगळे व्हिडिओग्राफर जे आहेत, उदाहरणार्थ नितेश राजपूत या व्हिडिओग्राफरने एक चांगला व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही न विसरता पहा. बलुचिस्तानची निर्मिती वगैरे त्याच्यामध्ये त्यांनी इन डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, ते तुम्हाला समजून जाईल. ओके, आलं लक्षात, समजलं? याच्याबद्दल तुमचे अजूनही काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्या प्रश्नाचे मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. याच्यापेक्षा वेगळ्या काही कमेंट्स असतील तर त्याही सांगा. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर माझ्यापर्यंत पोहोचवा. लेक्चर कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.